गुन्हा दाखल केलाय uh, जेव्हा शेवटचा टप्पा होता वॉर्ड नंबर पाचमध्ये तिथे आपले उमेदवार होते uh, जे आमच्या महिला उमेदवार आहे मुस्लिम uh, उमेदवार आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे आता घरातले लोक होते शेवटून मतदान त्यांचं बाकी होतं ते, ते करायला गेले तर तिथे धक्काबुक्की झाली त्यांच्या घरच्यांना तिथे मारलं गेलं आणि अशा पद्धतीचा सगळं माहोल जो तुम्ही पण बघताय की पूर्ण शहरामध्ये सगळे ते ग्रामीण ना आणलेले काही भुसाळवरनं आणलेले सगळे बाहेरचे लोक इथे पूर्ण मस्ती करताय इथे पूर्ण दादागिरी करताय रॅल्या काढताय इथे घोषणा देताय स्वतः आमदार जेव्हा आचार की आचारसंहिता असं म्हणते की प्रचार संपल्यानंतर तुम्ही कोणतेही तुमच्या पक्षाचं लेबल लावू शकत नाही किंवा प्रचार करू शकत नाही घोषणा तुम्ही देऊ शकत नाही किंवा तो जे आपण मफलर वगैरे घालतो ते घालू शकत नाही स्वतः आमदार महोदय त्यांच्या मतदानासाठी शिवसेनेचं मफलर घालून आतमध्ये गेले इथे लोकांना धक्काबुक्की केली त्या ते महिलांना धक्काबुक्की केली आणि त्या त्यांच्या घरच्या सदस्यांना त्यांनी मारहाण केली पण आता तक्रार आम्ही हीच दिलेली आहे की जो काही प्रकार घडलेला आहे तो इथे एफ आय मध्ये आम्ही नोंद करायला लावलेला आहे आणि चंद्रकांत पाटील असतील किंवा त्यांच्या सोबत ते जे काही त्यांचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील त्यांच्या गुन्हा नोंद झालेला आहे पोलीस स्टेशन ऑफकोर्स ते बाकी त्यांना तुम्ही पोलीस समजूत करायला पाठवले ते तुम्ही धमकी दिली पोलीस धमकी द्यायला आले मला बाहेर निघा मतदान केलं एक मध्य बघा एक विषय आहे की शंभर मीटरच्या आतमध्ये कोणालाही जायचं अधिकार आहे इवन स्वतः उमेदवाराला फक्त पोलिसांनी सकाळी सूचना दिल्या होत्या की तुम्ही एका तासाच्या अंतरावर एक म्हणजे एक वेळा तुम्ही राऊंड मारू शकता जर ते मतदार आहे तर मतदाराचं एवढं एक दीड तास आतमध्ये काय काम आहे मतदान करून बाहेर आलं पाहिजे होतं तिथं तुम्ही पूर्ण तुमच्या सेनेचा प्रचार करताय मफलर घालताय असं अलाउड नाही जे जरी मी गेली असं मी शंभर मीटरच्या बाहेर होती आणि मी सकाळपासनं सगळ्या पोलिसांना हेच सांगत आलेली आहे मी इवन आ, इलेक्शन कमिशनरला पण पत्र लिहिलं आय जीला पण लिहिलेलं आहे की इथे जे काय होईल ते नियमाने व्हायला पाहिजे आमचे लोक असू किंवा त्यांचे लोक असं निय बाहेर काम होता कामाने मला असं वाटतं चुकीचं नाही आम्ही काही नियमाच्या बाहेर करायला लावत नाही जेव्हा की आज सेनेने या शहरामध्ये पूर्ण इथे दहशत माजवली नियमाच्या बाहेर इथे मतदान केलं गेलेलं आहे तिथं दादागिरी केली गेलेली आहे इथे मारहाण झालेली आहे अजून याच्या पलीकडे काय बघायचं बाकी गुन्हा तुम्ही दाखल केला त्याच्यामध्ये आमदारांचं नाव घेतलंय का ऑफकोर्स घेतलेले आमदार स्वतः होते ना ना तिथे आमदार एक जबाबदार व्यक्ती आहे जर अशी घटना घडत असेल तर त्यांनी थांबवलं पाहिजे ना की त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे हाच तर प्रॉब्लेम आहे इथल्या आमदारांचा की सगळ्या अशाच लोकांना त्यांनी प्रोत्साहन देत आलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे जे, जे काय आज घडतं हे फक्त त्या कारणामुळेच घडतं आणि आपण जे म्हणतात की पक्षाची याबद्दल निवडणूक आयोगाकडे तक्रार केली मी तक्रार ऑलरेडी मी सगळे मेल वगैरे सगळे फोटोग्राफ्स वगैरे पाठवलेले आता ते याच्यातही म्हणतील की यांचं काहीतरी आहे नाही खोटं बोलतात असं तर होणार नाही त्यांच्या गळ्यातले मग फोटो आलेले आहे त्यांनी जो काही तमाशा तिथे बूथवर केलेला त्याचा व्हिडिओ आलेला आहे जे दुपारच्या वेळेस त्यांनी सतरा नंबर प्रभागामध्ये माझ्या गाडी जो घोषणा दिल्या त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण गावभरात रॅली काढली जे की अलाउड नाही आहे घोषणा देणं तुम्हाला अलाउड नाही आहे बूथच्या बाहेर किंवा तिथे बूथच्या प्रिमायसेसमध्ये याचे सगळे रीतसर व्हिडिओ आलेले आहे तिसऱ्यांदा पोलीस स्टेशन यावं लागतं पण तुम्ही तेच सांगते हे मुक्ताईनगरच्या इतिहासात कधीच नाही मी आताच पोलिसांना सांगत होते की मी राजकारणात आल्यापासून किंवा मी मुक्ताईनगर शहरामध्ये आल्यापासून ह्या फक्त वर्षभरात मला दोन वेळा यावं लागलं ते पण माझ्या मुलीसाठी आणि आज या कार्यकर्त्यांसाठी याच्या आधी मी मला गरजच पडली कारण अशी परिस्थिती शहराची नव्हतीच ठीक आहे राजकारण असतं पक्ष असतं जो तो त्या आपल्या आपल्या परीने करत असतं पण इतकं इथं मा ह्या लोकांना आणि इतकं ह्या अशा पद्धतीने वागणूक करणं हे कितपत योग्य हो आहे करणार मी आधीच सांगितलं की मी कंप्लेंट केलेली आहे सगळे फोटोग्राफ्स वगैरे सगळे मेल केले आहे इवन एस पी साहेबांनाही पाठवलेलं हो आहे देवेंद्रजींकडे पण मी या संदर्भात सगळी माहिती पाठवलेली आहे हे बघा मला असं वाटतं की चंद्रकांत पाटलाने या भाजपनी त्यांना विधानसभेमध्ये मदत केली बरोबर ठीक आहे आम आमचं ते म्हणतात की हे खडसे खडसे ठीक आहे खडसेला एक बाजूला ठेवा पण बाकीची भाजप तर त्यांच्या सोबत होती त्यांनी तर प्रामाणिक काम केलं होतं मग त्यांनी मोठं मन दाखवून का नाही भाजपला इथं विश्वासात घेतलं की का नाही भाजपच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं आज जे काय होतं इथे भाजपच्या लोकांवर दम दमदाटी होते आहे मग हे कुठे गेलं मग तेव्हा हा युती धर्मने आठवत ठीक आहे खडसे तर आहेच त्यांना आमची अलर्जी आहे तर आधीपासून सगळ्यांना माहिती मी त्याबद्दल बोलतच नाही आणि आम्ही मी सुरुवातीपासनं सांगते की ही निवडणूक मी खडसे म्हणून नाही लढवलेली मी एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे खासदार आहे आज मंत्री आहे तर मलाही माझ्या पक्षाचा विस्तार करायचा अधिकार आहे कार्यकर्त्यांना संधी देण्याचा अधिकार आहे आणि ते मी केलेलं आहे तर त्यांच्या डोक्यात आहे की खडसे पाटील खडसे पाटील एवढी काय भीती खडसेंची आहे लढा ना तुम्ही पण निवडणूक पण तुम्ही निवडणूक पक्षाकडनं सगळे मला सपोर्ट होता आमच्या स्थानिक स्तरावर आज बघू शकता डॉक्टर फडके काका आहे ते आज सिनियर म्हणजे सिनियर मोस्ट लिडर आहे आमचे अशोक भाऊ कांडलकर आहे ते गेल्या जनसंघापासून ते काम करताय जुने भाजपचे म्हणजे माझ्या पेक्षा तर कितीतरी वर्ष आधीपासनं ते काम करत आहे माझे जिल्हा परिषद अध्यक्ष राहून चुकलेले पक्षाचे उपाध्यक्ष आहे ते आपले प्रदेशाचे उपाध्यक्ष आहेत त्याच्यामुळं असं नाही आहे तालुक्याची टीम आमची जी विधानसभेची टीम बोधवड मुक्ताईनगरची पूर्ण टीम आमच्यासोबत होती आणि एकटी मी करूच शकत नाही कार्यकर्ता तर लागणारच आणि निवडणूकच कार्यकर्त्यांसाठी आहे तर कार्यकर्त्यांचं मी एकटी काय करणार आहे कार्यकर्त्यांचा सपोर्ट सगळा होतच कार्यकर्ते सगळे ग्राउंड वर आहे काम करत दिवस रात्रंदिवस फिरत होते सगळीकडे